राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष श्री सुधाकरजी घारे, आपल्या मतदारसंघाचं एकेकाळी नेतृत्व करणारे माजी आमदार तुकारामजी सुर्वे, तालुक्याचे अध्यक्ष दर्शन विचारे, सुजितभाई तांदेकर, युवकांचे आपल्या अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष नाजिमभाई अस्वारे, हिदायतभाई कुदरते, जावेद जफर अनवारी, सुरेश दादा, त्यांच्या समेत आलेले सर्वच त्यांचे गावांतील सदस्य, सदस्य भगिनी, इतर माजी सभापती बाबूराव चोरगे, माजी शिवादांचे मसायातले पत्रकार मित्र अशोक काथे, साप्तेजी, आपण सर्वच उपस्थित बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, या ना तुम्ही पण वरती या ना इकडे. आपण गेले अनेक वर्ष एकत्रितपणाने श्रीवर्धनच्या परिसरामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी काम करत आलो. पहिल्या कालावधीपासून सुद्धा मांडवकर साहेब आपल्यासोबत त्या ठिकाणी काम करत होते, परंतु काही समज गैरसमज झाल्यामुळेच आपल्यापासून राजकीयदृष्ट्या ते थोडे दुरावले गेले होते. पण तरी पण रानवलीचा परिसर असेल, बागमांडलाचा परिसर असेल किंवा श्रीवर्धन तालुक्यामध्ये असेल, आपण विकासाची गंगा नामदार आदित्य असेल, अनिकेतभाई असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती नेण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. त्यांच्या गावातसुद्धा अनेक वेळा मलाही जाण्याची संधी मिळाली. कधी वेगवेगळ्या राजकीय भूमिकेत जरी असलो तरी कटुता काय फारशी कधी निर्माण झाली नाही. एकेकाळी पंचायत समितीची निवडणूकसुद्धा त्यांनी त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढवली होती, परंतु दुर्दैवाने त्या निवडणुकीमध्ये काय त्यांना यश प्राप्त होऊ शकलं नसतं. आज 2024च्या माझी लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, एक प्रचंड असं यश श्रीवर्धन मतदारसंघातल्या जनतेने विकासाच्या मुद्द्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरामध्ये त्या ठिकाणी टाकलं. आणि एक धोरण आम्ही ठरवलं की NDAमध्ये आहोत, राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये आहोत, परंतु सर्व धर्मियांना, सर्व समाजाला सोबत घेत काम करण्याची मानसिकता आपण गेल्या अनेक वर्ष त्या सगळ्या परिसरामध्ये जतन केली. त्याच्यातून आता टप्प्याटप्प्याने बदललेलं श्रीवर्धन तुम्ही आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी अनुभवतो आहोत. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा श्रीवर्धनच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणावरचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून आपण दूरदृष्टीने प्रयत्न त्या ठिकाणी करतो आहोत. पण आमचा कुणबी समाज असेल, आगरी समाज असेल, मराठा समाज असेल, कोळी समाज असेल, माळी समाज असेल, भंडारी समाज असेल, नाभिक समाज असेल, सुतार समाज असेल, थोडाफार असलेला त्या परिसरातला गवळी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, या सर्व समाजाला एखाद्याचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर माफ करा, सर्वांना सोबत घेत आपण काम करण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवली आणि म्हणून 83,000च्या मताधिक्याने आदितीला यावेळेला विधानसभेवरती जाण्याची संधी मिळाली. आजही त्या निवडणूक संपल्यापासून आपल्या तालुक्यामध्ये श्रीवर्धन तालुका असेल, म्हसा असेल, तळा, माणगाव, रोहा या तालुक्यामध्ये आपण काम करतोच, पण संबंध जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण काम करण्याची मोठ्या प्रमाणावरती अजितदादांच्या नेतृत्वाखाली झेप त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आणि म्हणूनच मधल्या कालावधीमध्ये सुर्वे साहेब असतील, सुजितभाई असतील, या सर्वांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विकासाच्या कामावर विश्वास दर्शवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी निश्चितपणाने प्रवेश केला. त्याचंही स्वागत आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलं. काही दिवसापूर्वी सुरेशदादांची, मोहम्मदभाईंची भेट त्या ठिकाणी झाली. मी त्याला दिल्लीत होतो, दिल्लीतच त्यांचा माझा फोनही झाला, कारण लोकसभेचं अधिवेशन चालू आहे. आज रात्री किंवा उद्या पहाटे मलासुद्धा दिल्लीला जायचं आहे. पण तरीसुद्धा एक दीर्घकाळ आपल्या समेत काम करणारा एक सहकारी ज्याला आपल्या पक्षामध्ये येतो त्याचं स्वागत व्हावं या दृष्टिकोनातून आजचा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अनेकदा जिल्ह्याचे अध्यक्ष घारेकर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मला विश्वास आहे की पुढच्या कालावधीमध्ये आपण एका बाजूला प्रचंड प्रमाणाचा विकास करू, श्रीवर्धनचा चेहरा मधला बदलण्याचा प्रयत्न करू, शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, इतर शिक्षण कसं दर्जेदार होईल याचाही आपण प्रयत्न करतो आहोत. आणि मग त्याच्यातून वैद्यकीय सेवा कशा चांगल्या मिळू शकतील याचाही आपला सर्वांचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. दिघी पोर्ट असेल, इतर जे काही स्थलांतर रोखण्यासाठी स्थानिकांना जे काही रोजगाराची साधनं उपलब्ध करायची आहेत ती करण्याची पावलं आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करणार आहोत. अशा वेळेला सुरेशदादा, तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये प्रदेश अध्यक्ष म्हणून जिल्हाध्यक्षांच्या आणि तालुकाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये मी अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला विश्वास देतो की पुढच्या कालावधीमध्ये याच वेगाने विकासाची कामं करण्यासाठी आम्ही सगळेजण नेहमीच सतर्क राहू. ताईसुद्धा सतर्क राहील, भाईसुद्धा राहील, आम्ही सगळेजण राहू आणि आपण सर्वजण एकत्रितपणाने एकत्रित राहिलो तर अधिक पुढचं वेग त्या ठिकाणी काम करत असतो आणि कामाच्या माध्यमातून जनतेचा विश्वास संपादन करणं या साऱ्या गोष्टीला अधिक गती कशी देता येईल या प्रयत्नासाठी आपण सगळेजण काम करत राहू. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्या सर्व सहकाराचं, ग्रामपंचायतीचं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.